फिरायला गेलेले अमोल आणि अनिता आज आठ दिवसांनी मुंबईला परतले आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच अनिताने सरोजला घराच्या गेटजवळ अमोलशी बोलताना पाहिलं, तेही त्यांच्या बेडरूमच्या खिडकीतून. सरोजच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं आणि अमोल सरोजला चिंतेने किंचित उत्तेजित स्वरात तिला काहीतरी समजावत होता. अनिताला त्यांचं बोलणं ऐकू आलं नाही, पण समोरचं दृश्य काहीसं विचित्र आणि अस्वस्थ करणारं नक्कीच होतं. सुमारे वीस मिनिट सरोजशी बोलून अमोल परत खोलीत आला, पण त्याच्या चेहऱ्यावरचा तणाव स्पष्ट दिसत होता. ही बाब अनिताच्या नजरेतून सुटली नाही. मनातील अस्वस्थता आवरता न आल्याने तिने थेट विचारलं, गेटवर उभं राहून सरोजशी काय बोलत होता? अमोल म्हणाला, तिला थोडं समजावत होतो. तू खिडकीतून पाहिलंस? हो, पाहिलं. पण ती का रडत होती? अनिता त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. अगं, तिच्या आयुष्यात खूप अडचणी आहेत. वडिलांचं पाच वर्षांपूर्वी निधन झालं. आई आजारी असते. लहान भाऊ आणि बहिणीचे शिक्षण, त्यांचं भवितव्य, सगळ्या जबाबदाऱ्या तिच्या खांद्यावर आहेत. हे लोक आपल्याच कॉलनीत राहतात का? अनिताने डोळे बारीक करत विचारलं. हो, आपल्या लाईनमधलं शेवटचं घर त्यांचंच आहे. सरोजची आई माझ्या आईची खूप जवळची मैत्रीण आहे. अनिताने पुन्हा सरळ विचारलं, तिला काय समजावत होतात? फक्त थोडी हिंमत देत होतो. आणि अनिता, एक गोष्ट लक्षात ठेव, तिचं मन कधी दुखवू नकोस. ती मनाने खूप चांगली आहे. अमोलने तिच्या गालावरून हलकेच हात फिरवला आणि आंघोळीसाठी निघून गेला. अमोलच्या उत्तरातले तणावाचे सूर आणि त्याच्या मनाची स्थिती अनिताच्या लक्षात आली आणि या क्षणी सरोज आणि अमोल यांच्यात नक्की काय संबंध आहेत हे जाणून घेण्याची तिची उत्सुकता अधिकच वाढली. थोड्याच दिवसात नणंद आरोहीने सांगितलं, वहिनी, सरोज आणि दादा दोघेही एकाच वयाचे आहेत. शाळेतही सोबत शिकले आहेत. सरोज दादाची खूप जुनी आणि चांगली मैत्रीण आहे. तिचं लग्न झालं आहे का? अनिताने विचारलं. तीन वर्षांपूर्वी झालं होतं, पण गेल्या वर्षी घटस्फोट झाला. घटस्फोट? पण का? त्यांचं एकत्र जमत नव्हतं. तिचा नवरा तिला मारहाण करायचा. अनिताच्या ओठावर एक कुटील हास्य उमटलं. ती म्हणाली, तुमच्या दादासोबत तिचं काही अफेअर वगैरे तर नाही ना? आरोही काही क्षण गप्प राहिली आणि मग गंभीरपणे म्हणाली, वहिनी, दोघे कधीही काही चुकीचं करताना पकडले गेले नाहीत. पण हो, दादा तिचं खूप ऐकतात. तिची विशेष काळजी घेतात. आम्ही सगळेच कधीकधी आश्चर्यचकित होतो, कारण तो तिच्या घरातल्या अगदी छोट्या मोठ्या गोष्टीचीही दखल घेतो. पण आता आम्ही ते स्वीकारलं आहे, स्वतःलाही सावरलं आहे. पण एक गोष्ट जाणवते, हे सगळं तुम्हाला सहन होणार नाही याची मला कल्पना येते.
अनिता क्षणभर न बोलता शून्यात नजर लावून म्हणाली, हो, मी शांत आणि सहनशील आहे, खरं आहे. पण जर माझ्या वैवाहिक आयुष्यात तिच्या अस्तित्वामुळे काही बिघडलं तर मी गप्प बसणारी नाही. सरोजच्या रूपात जो काटा उगवला आहे तो मी मुळासकट उपटून फेकून देईन. अनिताच्या डोळ्यातला आत्मविश्वास पाहून आरोहीच्या ओठांवर एक अर्थपूर्ण स्मित उमटलं. अमोल सरोजला गरजेपेक्षा जास्त महत्त्व देतो ही गोष्ट काही दिवसातच अनिताला जाणवली. तो कधी सरोजच्या घरी तर कधी स्वतःच्या घरी जवळपास रोजच तिला भेटत होता. एकत्र हसताना, बोलताना ते दोघं खूप आनंदी वाटायचे. अनिताच्या मनात असूया उगम पावू लागली होती. तिला काही बोलता येत नव्हतं, कारण तक्रार करण्यासारखं प्रत्यक्षात काही नव्हतंच. पण मनातून ती सरोजशी अमोलच्या जवळीकतेला मान्यता देण्यास तयार नव्हती. सरोजच्या अमोलशी वाढलेल्या संवादामुळे अनिता सतत चिंतेत आणि तणावात राहू लागली आणि आता त्या तणावातून मुक्त होणं तिच्यासाठी आवश्यक वाटू लागलं. तिला एक गोष्ट ठामपणे समजली होती, सरोजच्या प्रभावातून अमोलला बाहेर काढणं आवश्यक आहे. एक दिवस अमोल ऑफिसला गेल्यानंतर अनिताने आपल्या मनातील सगळी घुसमट नणंद आरोही आणि सासूबाई शारदाताईंसमोर मोकळेपणाने मांडली. तिच्या डोळ्यातलं पाणी पाहून त्या दोघीही अस्वस्थ आणि दुःखी झाल्या. अनिताच्या केसांवरून हात फिरवत शारदाताईंनी हळुवार आवाजात म्हटलं, सुनबाई, तू या घरात पाय ठेवल्यापासून सरोजचं अमोलशी वाढत चाललेलं सानिध्य मलाही खटकू लागलं आहे. पण जर मी तिला थेट काही बोललं तर ही गोष्ट अमोलपर्यंत पोहोचेल आणि तो प्रचंड रागवेल. म्हणूनच यावर तोलामोलाने विचारपूर्वक उपाय शोधणं गरजेचं आहे. आई, मी एक उपाय शोधला, पण त्यासाठी तुम्हा दोघींची साथ हवी आहे. जर तुम्ही मदत केली तर ही समस्या कायमची दूर होईल. डोळे पुसत अनिता आत्मविश्वासाने म्हणाली. सरोजपेक्षा तू आमच्यासाठी जास्त जवळची आहेस सुनबाई. तुझ्या प्रत्येक पावलाशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत. शारदाताईने प्रेमाने आश्वासन दिलं. सासूबाईंकडून असं प्रेमळ पाठबळ मिळाल्यावर अनिताच्या चेहऱ्यावर एक समाधानाचं हसू उमटलं. त्या रात्री उशिरापर्यंत अनिताने तिची योजना शारदाताईंना समजावून सांगितली आणि त्या तिघींनी दुसऱ्याच दिवसापासून त्या योजनेवर अंमल सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्याच संध्याकाळी अमोल ऑफिसमधून येण्याआधीच सरोज त्यांच्या घरी आली. अनिता, आरोही आणि शारदाताई तिला हसत हसत प्रेमाने आणि आपलेपणाने भेटल्या. पण त्यांच्या वागण्यात काहीसा बदल झालेला स्पष्ट दिसत होता. आता त्या तिघीही सरोजच्या बोलण्याला अगदीच किरकोळ प्रतिसाद देत होत्या. एक दोन शब्दात उत्तर देऊन चेहऱ्यावर कृत्रिम हसू ठेवून त्या तिला ऐकत होत्या. स्वतःहून संवाद सुरू करणं त्यांनी जवळपास थांबवलं होतं. कधी सरोज बोलत असे तर त्यातील एक जण मान खाली घालून बोटांशी खेळायला लागायची, तर दुसरी एखादं काम करण्याच्या निमित्ताने स्वतःला गुंतवून घ्यायची. पण हसून तिला पाठिंबा देणं हे ते मात्र बंद झालं होतं.
अनिता चहा करायला उठली तेव्हा आरोही म्हणाली, वहिनी, मला ॲसिडिटी झाली आहे, मी चहा घेणार नाही. शारदाताईंनी सुद्धा अगोदरच चहा घेतल्याचं सांगून नकार दिला. थोड्या वेळाने अनिता ट्रेमध्ये चहा घेऊन आली, पण एकच कप. अनिता, तुझ्यासाठी चहा नाही केला? सरोजने आश्चर्याने विचारलं. मन नाही झालं ताई, तुम्ही घ्या ना चहा. अनिता खूप आपुलकीने तिला कप पुढे करत होती. असे एकटीनं चहा पिणं मला बरोबर वाटत नाही. सरोजचा चेहरा उतरला. आज एकटी चहा पी, पुढच्या वेळी आम्ही सगळ्या जणी तुझी साथ देऊ. शारदाताईने तिचा हात हातात घेत शांतपणे आश्वस्त केलं. अमोल येईपर्यंत सरोज त्यांच्यासोबत थोडी बावरलेली आणि बोर झालेली होती. पण जेव्हा अमोल घरी आला तेव्हा त्या सगळ्यांनी तिच्यासोबत पूर्वीसारखं हसत खेळत संवाद साधला. त्या क्षणी कुणालाही जाणवू शकत नव्हतं की काही तासांपूर्वी या तिघींकडे बोलायला शब्दही नव्हते. सरोज निघताना पहिल्यांदाच अनिता तिच्यासमोर खाली वाकली आणि तिच्या पाया पडली. सरोज दचकली. अगं अनिता, तू काय करतेस हे? याची काही गरज आहे का? ताई, तुम्ही माझ्यापेक्षा मोठ्या आहात, माझ्या शुभचिंतक आहात. तुमचा आशीर्वाद अशाच पद्धतीने घ्यावा असं मला मनापासून वाटतं. अनिताचं हे बोलणं ऐकून सरोज आणि अमोल दोघेही प्रसन्न आणि आनंदित झाले. अमोलच्या अनुपस्थितीत त्या तिघी सरोजपासून एकदम तुटकपणे वागत होत्या, तरी त्यांच्या चेहऱ्यावर नेहमीचं हसू असायचं. अमोल घरी असताना हसणं, बोलणं, मस्करी यात त्या तिघी नेहमी सामील असायच्या आणि शेवटी नेमकं तेच घडलं ज्याची त्या तिघींना आतून अपेक्षा होती. अमोल घरी नसताना सरोजने त्यांच्या घरी येणं पूर्णपणे बंद केलं. सरोज एका शाळेत शिक्षिका होती. ती सकाळी शाळेत गेल्यावर अनिताच्या आई सीमाताईंना भेटायला जाऊ लागली. ती जास्तीत जास्त वेळ त्यांच्यासोबत सरोजच्या भविष्याबद्दल चर्चा करत असे. सरोजचं लग्न झालं की माझं मन शांत होईल. स्वतः धावपळ करणं शक्य नाही आणि त्यात घटस्फोटित मुलीसाठी चांगलं स्थळ मिळणं सोपं नसतं. एक दिवस आपल्या मनातलं दुःख बोलताना सीमाताईंचा गळा दाटून आला. तुमच्या सगळ्या नातेवाईकांना माझ्याकडून पत्र लिहून पाठवून द्या. कुठून चांगलं स्थळ आलं तर तुम्ही अमोलला घेऊन त्या मुलाला बघायला जा. काकू, या शुभकार्यात आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. अनिताने दिलेला धीर आणि बोललेले शब्द इतके समंजस होते की सीमाताईंचं मन पूर्णपणे जिंकलं गेलं. अनिताच्या सल्ल्यानुसार सीमाताईंनी सरोजला पत्र पाठवण्याबद्दल काहीच सांगितलं नाही. आठवड्याभरातच अनिताने त्यांच्या वतीने वीसेक पत्र लिहून नातेवाईकांकडे पाठवून दिली. याच दरम्यान आरोहीचा वाढदिवस रविवारच्या दिवशी आला. गांधी पार्कमध्ये जाऊन पिकनिक साजरी करण्याचा कार्यक्रम जेव्हा एक दिवस आधी ठरला गेला तेव्हा सरोजही उपस्थित होती. जेवण घरी बनवून न्यायचं ठरलं होतं. याआधी अशा प्रसंगी सरोज स्वयंपाकाच्या कामात नेहमीच पुढाकार घ्यायची, पण त्या दिवशी तिला काहीच करू दिलं गेलं नाही. सरोज बाळा, तू हॉलमध्ये आरामात बस, सुनबाई सगळं बघेल. शारदाताईने तिचा हात पकडून तिला स्वयंपाकघरातून बाहेर नेऊ लागल्या.
सरोजताई, तुझ्या हातची पुरी भाजी आम्ही खूप वेळा खाल्ली, पण आता आम्ही फक्त अनिता वहिनीच्या हातचं खाणार आहोत. आरोहीच्या आवाजात जिंकल्याचा स्पष्ट सूर होता. ताई, एकतर ज्यांचा वाढदिवस आहे त्यांची इच्छा मान्य केलीच पाहिजे आणि दुसरं म्हणजे तुम्ही आमच्या पाहुण्या आहात. तुम्हाला स्वयंपाकघरात गुंतवणं बरोबर नाही. अनिता आदरपूर्वक म्हणाली. अनिता, तू हे अगदी चुकीचं बोलते आहेस. सरोज नाराज वाटत होती. ती शारदाताईंकडे वळून अतिशय आपुलकीने म्हणाली, काकू, मी तुमच्या घरात पाहुणी आहे का, की हे घर माझंही आहे? शारदाताई थोडं हसल्या आणि म्हणाल्या, सरोज बाळा, ज्या घरात तुझं लग्न होईल तेच तुझं खरं घर असेल. आम्हाला तर वाटतं तो दिवस लवकर यावा, तुझा संसार पुन्हा एकदा फुलावा. अनिता, सरोज आणि माझ्यासाठी दोन कप चहा पाठव. सुनबाईला आदेश देत त्या सरोजबरोबर स्वयंपाकघरातून बाहेर आल्या. एखाद्याचा प्रभाव कमी करायचा असेल तर त्याला जबाबदारीपासून दूर ठेवणं हा एक प्रकार असतो. त्या दिवशी सरोजला स्वतःचं अस्तित्व वेगळं, एकटं वाटत होतं. ती कोणावरही राग काढू शकत नव्हती, कारण वरकरणी सगळे अगदी ठीक वागत होते. तरीही तिचं मन अस्वस्थ, बेचैन होतं. ती अंतर्मुख झाल्यासारखी वाटत होती. अमोलशी बोलणं, त्याचं हसणं हे सगळं देखील तिचा मूड सुधारू शकत नव्हतं. पार्कमध्ये गेल्यावरही परिस्थिती बदलली नाही. सरोजने त्या तिघींशी संवाद साधण्याचा, हसण्याचा प्रयत्न केला, पण प्रतिसादात फक्त निरुत्साही कुटील हास्य, त्यापलीकडे काहीच नव्हतं. आरोहीने काही वेळ अनितासोबत बॅडमिंटन खेळलं. सरोजने आरोहीबरोबर खेळण्याची इच्छा व्यक्त केली तेव्हा तिने थेट सांगितलं, मी थकले आहे, तुम्ही वहिनीसोबत खेळा. मला तर खूपच भूक लागली. आता खेळणं बिळणं सगळं पेटपूजा झाल्यावरच. अनिताचं उत्तर ऐकून सरोजचा चेहरा रागाने लाल झाला. शेजारी बसलेल्या अमोलने आपल्या बायकोकडे आणि बहिणीकडे रोषाने पाहिलं आणि सरोजचा हात धरून तो म्हणाला, या दोघींना खेळता तरी येतं का? तू माझ्याबरोबर खेळ. अमोल सरोजबरोबर बॅडमिंटन खेळू लागला तर अनिता चहा नाश्त्याची तयारी करू लागली. काही वेळानंतर शारदाताईंनी आवाज देऊन त्या दोघांना बोलावून घेतलं. ते दोघं बसल्यावर आरोहीने आपल्या दादाला चहाचा कप दिला आणि मग स्वतःही नाश्ता करू लागली. मला पण चहा दे. स्वतःचा अपमान झालेला पाहून सरोज संतापून ओरडली. आरोही थर्मस आणि एक प्लास्टिकचा कप तिच्यासमोर अगदी बेफिकिरीने ठेवला. सगळ्यांना कपात चहा ओतून तूच दिलास, मग माझ्याशी दुश्मनी कशाची? सरोजचा राग उफाळून आला. दुश्मनीसारखं काही नाही यात. मी नाही ओतला तर तूच ओतून घे. आरोहीने तिच्या आवाजातील ना गोडवा गमावला ना चेहऱ्यावरील हसू.
हे पाहून अमोलने आपल्या बहिणीकडे रागाने रोखून पाहिलं आणि म्हणाला, आरोही, तुझं हे वागणं मी खूप दिवसांपासून पाहतोय. तू सरोजशी नीट का वागत नाही आहेस? सरोजताई, मी तुमच्याशी काय चुकीचं वागले? आरोहीने कपाळावर आठ्या आणून विचारलं. त्यावर अमोलचा संताप आणखी वाढला. माझ्या लक्षात आले आहे की तुम्ही तिघींनी मिळून तिच्याशी जाणीवपूर्वक वाईट वागायला सुरुवात केली. तुम्ही तिची थट्टा करता, मोठ्या लहानाचं भान ठेवत नाही. हे तुम्ही काय बोलताय? सरोजताईंनी आमच्याबद्दल काही तक्रार केली आहे का? आरोहीचा हात हातात घेऊन अनिताने चिंतेच्या स्वरात अमोलला विचारलं. सरोजने थेट काही तक्रार केलेली नाही, अमोल थोडं थांबून म्हणाला. पण तिच्या डोळ्यातल्या वेदना, तिच्या शब्दांमधून जाणवलेला त्रास, हेच सगळं मला खूप काही सांगून गेलं. तुम्ही दोघींनी तिच्याशी कसा व्यवहार केला ते माझ्या लक्षात आलंय. आता एक लक्षात ठेवा, इथून पुढे जर तुम्ही तिच्याशी गैरवर्तन केलं तर माझ्यासारखा वाईट माणूस तुम्हाला कोणीच भेटणार नाही. त्याचा आवाज थोडा मोठा झाला. दादा, तू उगाचच आमच्यावर चिडतो आहेस. आरोही अश्रूंना आवरू न शकल्याने थरथरत्या आवाजात म्हणाली. तुझं तोंड बंद ठेव. अमोलचा आवाज आता चढला गेला होता. आरोहीनं दोन्ही हाताने तोंड झाकलं आणि तिथेच बसून रडू लागली. तेव्हा शारदाताई हळूहळू उठल्या. त्या आपली मुलगी आणि सुनेजवळ आल्या. दोघींच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत अमोलकडे रोषाने पाहत म्हणाल्या, अमोल, बहुतेक तू विसरलास. आज तुझ्या लाडक्या बहिणीचा वाढदिवस आहे आणि आपण येथे पिकनिकसाठी आलोय. नात्यांमध्ये विष पेरायला किंवा अश्रू गाळायला नाही. थोडं भान ठेव. आजचा दिवस आनंदाचा आहे, कटुतेचा नव्हे. ते ऐकून सरोज घाबरलेल्या सुरात म्हणाली, काकू, चूक माझीच आहे. मला एवढ्या छोट्या गोष्टीचा तमाशा करायला नको होता. सरोज, मला तुझ्याशी काही तक्रार नाही. तक्रार आहे माझ्या मुलाशी. कोणी काहीही सांगो, पण निर्णय स्वतःच्या बुद्धीने घ्यायला हवेत, शारदाताई म्हणाल्या. पण सरोजला वाटलं जणू त्या टोमणा मारत आहेत. तिचा चेहरा उतरला. तेवढ्यात आरोही आपलं रडणं थांबवून हुंदके देत म्हणाली, माझी तब्येत बरी नाही. वाटतंय मला घरी परत जायचं आहे. सुरुवातीला सरोजने, नंतर अमोलने तिला समजावण्याचा प्रयत्न केला, पण आरोहीने हट्ट सोडला नाही. अनिता आणि शारदाताई काहीही न बोलता तिला साथ देत गप्प राहिल्या. त्यामुळे आरोहीच्या हट्टाला एक प्रकारे मूक समर्थन मिळालं. शेवटी हार मानून अमोल तिला घरी परत घेऊन आला. संपूर्ण प्रवासात वातावरण तापलेलं होतं. सर्वजण शांत होते. सरोजला स्पष्टपणे जाणवू लागलं की आरोही, अनिता आणि शारदाताई मिळून तिचा विरोध करत आहेत आणि या घरात तिचं स्वागत संपलं आहे. त्यामुळे सरोजने अमोलच्या घरी जाणं थांबवलं.
अमोलने तिला समजावण्याचा प्रयत्न केला तेव्हा सरोज म्हणाली, माझा काहीही दोष नसताना तुझ्या घरच्यांनी माझा अपमान करायला सुरुवात केली. आता तूच माझ्या घरी ये. जोपर्यंत आरोही आणि अनिता माझी माफी मागत नाहीत तोपर्यंत मी तुझ्या घरी पाऊलही ठेवणार नाही. अमोलने ही गोष्ट आरोही आणि अनिताला सांगितली, पण त्यांनी माफी मागण्यास ठाम नकार दिला. शारदाताईने त्या दोघींना पाठीशी घालत अमोलला खूप सुनावलं. आजवर आरोही आणि अनिताने सरोजला एकही अपशब्द उच्चारलेला नाही. जर तिने तिचा अपमान झाल्याची एक जरी घटना सांगितली तर या दोघी तिच्या पायावर नाक रगडतील. फक्त स्वतःच्या अहंकाराच्या समाधानासाठी तिला यांच्याकडून माफी हवी असेल तर ते शक्य नाही. सरोज अशी एकही घटना सांगू शकली नाही, त्यामुळे अमोल आपल्या बायकोवर किंवा वहिनीवर माफी मागण्याचा दबाव टाकू शकला नाही. मात्र तो त्यांच्या वागण्यावर नाराज होऊन गप्प गप्प राहू लागला. काही दिवसांनी अनिताने शारदाताईंना विचारलं, आई, मी सरोजच्या आईला भेटायला जाऊ का? शारदाताई थोड्याशा आश्चर्याने म्हणाल्या, सरोजचं इकडे येणं जाणं बंदच झालंय, मग तुला तिच्या घरच्यांशी का संबंध ठेवायचेत? अनिता गंभीरपणे म्हणाली, आई, तो काटा सध्या तरी आपण काढून टाकला आहे, पण त्या जखमेचं दुखणं अजूनही उरलं आहे आणि जर ही जखम पुन्हा चिघळली तर आपल्याला पुन्हा त्रास होईल. म्हणूनच या समस्येचं कायमस्वरूपी समाधान शोधण्यासाठी मी काकूंना भेटायला जात राहील. सरोजच्या आईने तिला दारात पाहताच आनंदाने म्हटलं, खूप दिवसांपासून तुझी वाट पाहत होते गं. तू पाठवलेल्या पत्रानंतर सरोजसाठी दोन चांगली स्थळं आली आहेत. हे ऐकताच अनिताच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. खरं तर ती अशाच एखाद्या सुखद बातमीच्या आशेने त्यांना भेटायला आली होती. आलेल्या स्थळांबद्दल त्या दोघी उत्साहात खूप वेळ चर्चा करत होत्या. मुलाचे शिक्षण, स्वभाव, घरचं वातावरण, सवयी सगळ्या बाबतीत खोल विचार सुरू होता. तुम्ही सरोजताईंना या मुलांबद्दल काही सांगितलं का? अनिताने हळूच विचारलं, पण तिच्या स्वरात उत्सुकतेइतकीच काळजीही जाणवत होती. लताताई उदास होत म्हणाल्या, सांगितलं गं, पण तिने जरासाही रस दाखवला नाही. हल्ली तिला काय झालंय कुणास ठाऊक, सारखी चिडचिड करते, खूप उदास दिसते. काकू, तुम्ही काहीही काळजी करू नका, मी सरोजला समजावते. अनिताने शांतपणे पण आत्मविश्वासपूर्ण आवाजात लताताईंना धीर दिला. जर तू तिला मुलगा पाहायला तयार केलंस तर मी तुझे हे उपकार कधीही विसरणार नाही. लताताई बोलत असतानाच अनिताने हळूच त्यांच्या ओठांवर हात ठेवला. काकू, ती मधुर आवाजात म्हणाली, सरोजताईचं लग्न ठरलं ना तर सगळ्यात जास्त आनंद मलाच होईल. सगळं नीट होईल, तुम्ही काळजी करू नका.
सरोज शाळेतून परत येईपर्यंत अनिता तिथेच थांबली. सरोज घरी आली, पण दारातून अनिताला पाहून तिच्या कपाळावर आठ्या पडल्या. ती नाराज दिसत होती. अनिताने नमस्कार केला, पण सरोजने फक्त उदास स्वरात उत्तर दिलं आणि थेट खोलीत जाऊन बसली. तेव्हा अनिताने लताताईंना सांगितलं, काकू, तुम्ही सध्या थोडं दूर राहा. मी स्वतः सरोजताईला समजवण्याचा प्रयत्न करते. इतकं सांगून ती सरोजच्या खोलीत गेली. मला तुमच्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे. सरोजच्या जवळ बसतच अनिताने एक आपलेपणाचं हसू दिलं. बोल, काय बोलायचं आहे? सरोज खिडकीतून बाहेर पाहत म्हणाली, सर्वप्रथम जर कधी माझ्या वागण्यामुळे तुमचं मन दुखावलं असेल तर मी माफी मागते. ही पद्धतच भारी आहे. आधी अपमान करायचा, मग येऊन गोड गोड बोलून माफी मागायची. सरोजने स्पष्ट टोमणा मारला. सरोजताई, तुम्ही असं रागावू नका. खरंच मी तुमचा मनापासून आदर करते आणि तुमची शुभचिंतकही आहे. आज मी तुम्हाला एक गोपनीय गोष्ट सांगायला आली आहे. कोणती गोपनीय गोष्ट? सरोजची उत्सुकता चाळवली गेली. माझी मोठी बहीण छायाताईचं लग्न चार वर्षांपूर्वी झालं तेव्हा मी लहान होते. समजही फारशी नव्हती. माझे भाऊजी खूपच हसतमुख आणि स्मार्ट आहेत. हळूहळू मी त्यांच्यावर प्रेम करू लागले. अनिताचं बोलता बोलता चेहरा लाल झाला. मग पुढे काय झालं? तुझ्या ताईची आणि भाऊजींची प्रतिक्रिया काय होती? सरोजने थोडं गंभीर होत विचारलं. पुरुषांना अशा नात्यांमध्ये विशेष आकर्षण असतं. सरोजताई, भाऊजींना माझ्यासोबत प्रेमसंबंध ठेवण्यात काहीच अडथळा वाटत नव्हता. एक दिवस छायाताईंनी मला त्यांच्या गालावर चुंबन घेताना पाहिलं. मग ती तुझ्यावर खूप ओरडली असेल? नाही, अजिबात नाही. ना ती माझ्यावर ओरडली ना भाऊजींवर. ती फक्त माझा हात घट्ट पकडून मला एकांतात घेऊन गेली आणि फक्त एकच गोष्ट बोलली. कोणती गोष्ट? सरोजने ताडकन विचारलं. अनिताच्या आवाजात गूढ शांतता भरली होती. ती म्हणाली, प्रेमाने भरलेल्या स्वरात तिने मला सांगितलं, हे बघ अनिता, एक दिवस तुझ्या आयुष्यातही असा पुरुष येईल जो फक्त तुझाच असेल, जो फक्त तुझ्यावरच प्रेम करेल आणि फक्त तुझ्याकडूनच प्रेम मिळवेल. आपण अशा पुरुषाशी हृदयाचं नातं जोडू नये जो आधीच कोणाचा तरी नवरा किंवा प्रियकर असतो. अशा नात्यांमध्ये सुख, शांती आणि समाधान कधीच मिळू शकत नाही. मी वयाने तुमच्यापेक्षा लहान आहे सरोजताई, पण छायाताईचे हे वाक्य मला त्या लहान वयातच समजलं. जर तुम्हालाही असं वाटत असेल की प्रत्येक स्त्रीला असा जीवनसाथी मिळावा जो पूर्णपणे तिचा स्वतःचा असेल, तर कृपया तुमच्या आईचा सल्ला मानून लग्नासाठी होकार द्या. जे प्रस्ताव येत आहेत त्यांच्याकडे मनापासून लक्ष द्या आणि तुमच्यासाठी योग्य जीवनसाथीची निवड लवकर करा. असं केल्याने तुम्ही केवळ स्वतःसाठीच नव्हे तर तुमच्या कुटुंबासाठी आणि समाजातही सन्मान मिळवून द्याल.
अनिताने हे सगळं शांत पण खोल स्वरात सांगितलं आणि काही वेळ शांत बसली. सुरुवातीला सरोजला तिच्या बोलण्यामुळे राग आला होता, पण हळूहळू तिने ते लक्षपूर्वक ऐकायला सुरुवात केली. अनिताचं बोलणं संपल्यावर सरोज बराच वेळ गप्प बसली, विचारात गढून गेली. तू खरंच बरोबर बोलतेस अनिता. काही नात्यांमध्ये वाटेकरीपणा चालत नाही. सरोजने खोल श्वास घेतला. मी तुझा हेतू समजून घेतलाय आणि माझं आयुष्य योग्य मार्गावर नेण्यासाठी मनापासून प्रयत्न करीन. धन्यवाद सरोजताई. आता मी निघते. परत लवकरच तुमच्या लग्नाचा आनंददायक समाचार घेऊन तुम्ही आमच्याकडे याल अशी मी मनापासून आशा करते. निरोप घेताना अनिताच्या मनात एक आश्वासक विचार चमकून गेला. आता तिच्या वैवाहिक जीवनातला तो त्रासदायक काटा लवकरच कायमचा दूर होईल. जीवनात कधीकधी आपण चुकतो, भावनांमध्ये वाहून जातो आणि चुकीच्या नात्यांमध्ये गुंततो. पण सत्य, समजूतदारपणा आणि योग्य मार्गदर्शन मिळालं तर प्रत्येक माणूस आपली चूक सुधारू शकतो. खरं प्रेम तेच असतं जे सन्मान, निष्ठा आणि समर्पणाने भरलेलं असतं. कोणत्याही नात्यात वाटेकरीपणा नको. नातं पूर्णतः आपलं असावं. चुकलेल्या वाटांवरून परतणं हा पराभव नसून नव्या सुरुवातीचे लक्षण असतं. आणि सर्वात महत्त्वाचं, आपुलकीने दिलेला सल्ला, प्रेमाने बोललेलं एक वाक्य एखाद्याचं आयुष्य बदलू शकतं. मनापासून घेतलेला निर्णय आणि शुद्ध अंतःकरणाची साथ असली तर आयुष्य कुठल्याही वळणावर सुंदर होऊ शकतं. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.